हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल आणि मजेतच असायला हवं. आता 8 वाजलेले आहेत आणि मी बाहेरचा नजारा दाखवत आहे, कारण उठलेले आहे 7ला. आवरलेलं आहे माझं, दाखवतेच काय काय बनवलेलं आहे. पहिल्यांदा म्हटलं बाहेर जाऊन बघूया काय काय दिसतं ते, फुलं वगैरे कोणती आले ते बघण्यासाठी मी नेहमीच येते. आणि सकाळचं दृश्य तर असं आहे. तर <clears throat> मी आणि छोटा मुलगा लवकर उठले आणि त्याची आंघोळ होईपर्यंत नाश्ता जेवण चालू आहे माझं. आणि माझं जेवण म्हणजे नाश्ता आणि हे झालेलं आहे, त्याचा डबा वगैरे. चला तर मग दाखवते. तर यामध्ये आहे भाजी, यामध्ये दूध आहे आणि एकामध्ये नाश्ता केलेला आहे. चला तर मग छान अशी मी डोक्यावरून आंघोळ केलेली आहे. आज वॉश केलेले आहेत केससुद्धा. छान फ्रेश वाटत होतं. 2-3 दिवस एकदम असं अंग दुखल्यासारखं होत होतं. म्हटलं आज म्हटलं डोक्यावरून केल्याशिवाय काही कमी येणार नाही. जशा मांडवझळा लागतात आपल्याला, आपलं अंग कसं दुखतं त्या दिवशीच तसंच काय तर 2 दिवस होत होतं. तर काय झाले काय मग समजेना. म्हटलं डोक्यावरनं केलं की हलकं होऊन जाईल. आणि इकडे मी चहा ठेवलेला आहे, पहिला चहा, कारण चपाती भाजी नाश्ता झाला आहे. म्हटलं पहिल्यांदा चहा घेऊया आणि मग नाश्ता वगैरे सगळ्यांना देऊन मग डबा मुलाचा भरून घेऊया असं चाललं होतं. आणि मिस्टर अजून उठायला लागल्यात, मुलं दोन्ही उठल्यात, आंघोळ वगैरे सगळ्यांची झाल्या आणि लोटून वगैरे घेतलेलं आहे. अजून माझी फरशी आणि धुणं वगैरे राहिलेलं आहे, ते नंतरच घेईन थोड्या वेळानंतर. इकडचा पोर्शन आवरला की मग ते घेते हातामध्ये काम. तर आज काय काय दिवसभरात काही घटना घडल्या ते पण तुमच्याबरोबर शेअर करेन. सो व्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्कीच टिक राहा. तर उभा उभे असंच मी चहा घेत होते. काय नाही, कधी कधी बसून पण पिते, कधी काय आत्ता घाई गडबड नाही आहे, तरी पण कधी वाटतं उभं राहूनसुद्धा असंच पिऊया चहा. तर छान असं चहा एन्जॉय केला की मग अजून जरा तरतरी येते. तर चला चहा घेते आणि कामाला सुरुवात करते राहिलेल्या.
तर आज आहे संकष्टी. संकष्टीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर माझे काय नाही आहे, तरी पण डोक्यावरून मी आंघोळ केल्या. मिस्टरांची संकष्टी असते, ते आता देवाला जाऊन येतील, संध्याकाळीच जातात आणि गणपतीला अभिषेकसुद्धा घालतात. आता तो सुद्धा सीन शेवटपर्यंत दाखवते. आता सगळं माझ्या कट्ट्यावरच आवरले, लोटून वगैरे काढत होते. काय बेडशीट वगैरे बेडरूममध्ये व्यवस्थित करत होते किंवा चेंज वगैरे करून टाकेन. तर चेंजेस केलं, पहिलं काढलं. कसं 2 दिवसातनं 3 दिवसातनं मी काढतेच बेडशीट धुयाला. त्याशिवाय काय पॉझिटिव्ह एनर्जी घरात येत नसतात. तेच तेच वापरलं की पण हे होतं मानसिकदृष्ट्या मरगळ असते बघा. तेच तेच बघितलं की मग जसं वेगवेगळ्या बदल होईल तसं तसं आपल्यात पण चेंज होत राहतात. म्हणून मी चेंज केलं. आता बेडशीट हे तर आखूड आहे. आता कसं बेड वगैरे नंतर आम्ही चेंज करणार. तर हीच बघा कपडे ॲक्सिडेंटचे, आता ही कोणाला तर देऊन टाकणार, धुतलेली आहेत पण आहेत, छान आहेत. मग म्हणा लागले कुणा रानात वगैरे जातात त्यांना पण देऊन टाकू. तर संकष्टी दिवशीच फुलं एवढी देवासाठी आले, जेवण जणू काय देवानेच दिलेली आहेत. आता संकष्टी दिवशी तर हीच फुलं लागतात, गणपतीची आवडती, तीही आपल्या झाडाची तोडून जर आपण देवाला वाटलं तर त्याच्या इतका आनंद कोणताच नाही. तर उंबऱ्यावर अशी मी रांगोळी काढलेली आहे, हळदीचं लेपन वगैरे केलेलं आहे. ही छाप थोडंसं स्वस्तिकचे काढलेले आहेत, कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि दारातसुद्धा आज संकष्टी असल्यामुळे श्री गणेशाय नमः असं लिहिलेलं आहे. सोबतच मी तुम्हाला सांगितले की मी रोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं लिहिणार आहे आणि त्याचा इम्पॅक्ट काय येणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघू शकता एक तर घटना झालेली आहे, ती तर सांगितल्या असं वाटते, तरी पण सांगते. तर एका व्यक्तीची 6 महिने फाईल अशी पडून होती, आज उद्या आज उद्या ते असं लिहिल्याल्या दुसऱ्या दिवशीच ती फाईल कंप्लीट झाली. हा एक पहिला अनुभव आलेला आहे, तो पण तुमच्यासोबत शेअर करते, कारण अशी बरीच कामं तटलेली पूर्ण होतात असं आहे. आणि मला तर अनुभव आलेला चांगलाच आहे. वर्षी तटलेली तटलेली 6 महिने वर्षाची कामं आमची बरीच झालेली आहेत. तर चला, दुपारची वेळ आहे, सगळं माझं का झालेलं आहे, कट्टा वगैरे आवरत होते. क्लिनिंग तर महत्त्वाचं आहे कट्ट्याचं, कारण हेच आपलं ऑफिस आहे गृहिणींचं, त्यामुळे ऑफिस स्वच्छ तर सगळं स्वच्छ. आणि इथं तर प्रोडक्शन एरियाच आहे हा आपला, जसं अन्न खाल्ल्यानंतरच आपण धावतो, पळतो. प्रोडक्शनच आपल्या शरीराचं इथून फॅक्टरीतून होत असतं, तर आपण व्यवस्थित सगळ्या कामाला उभं राहतो आणि सगळी कामे पॉझिटिव्ह एनर्जीनं होत राहतात. त्यामुळे हा पोर्शन व्यवस्थित क्लीन असणं महत्त्वाचं आहे. आता काय नाही, ओल्या कापडानंच नुसतं पुसून घेतले तर किती चकचकीत दिसत होता बघा. हे दुपार जेवण झाल्यानंतर संध्याकाळी मी भाजी केल्या फ्लावर वाटाण्याची. रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत आत्ता आणि मिस्टर छोटा मुलगा देवाला गेलेले आहेत. आणि आज दोन व्यक्ती आल्या होत्या, जे की आमचे इंजिनियर थोडे कामं राहिले तेच बघायसाठी आले होते. तर ते म्हटलेत लावून देतो गौंडींना वगैरे आणि राहिली कामं करून घ्या असं म्हणत तास गेला. बराच वेळ 1 वाजला. त्यानंतर अजून एक मार्केटिंगामध्ये आम्ही असल्यामुळे असंच लोकं सांगतात, मग ते येतात आपलं मार्केटिंग करण्यासाठी. तर त्यामध्ये असे 2 तास सकाळचे गेले. आता छोटा हे मोठा मुलगा माझ्यावर बोलायला लागला आहे. त्याला म्हटलं माझा मोबाईल घेऊन जा गावामध्ये, कारण पेमेंट करायचं आहे त्याला. आता त्या मुलांना लागल्या भूक, काहीतरी घेऊन येतो म्हणून गेला आहे. तर समोसा कचोरी वगैरे घेऊन येतो म्हटलं आहे. आणि बघा झालं, समोसा कचोरी झाली. मला पॅटीस घेऊन आला होता.
आता पूजा नेहमी मिस्टर करतात. आता देवाला जाऊन आलेत खरं, काय झालं काय समजलं नाही. मला करायला लावली, मी केली छान अशी पूजा आणि फ्लावर वाटाण्याची छान अशी भाजी, डाळीची आमटी, शेवगा घालून आणि चपाती भात असं संध्याकाळचं जेवणाचं होतं. आणि सोबतच काय केलं, नारळ वगैरे वाढवून येतातच ते नेहमी. तर हा नारळ आणलेला आहे. आता तर का मोदक होऊ शकणार नाही, 9:30 वाजलेले आहेत. ही पूजा अशी छान अशी मी केलेली आहे. सो आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.